मातीतला हिरा. कोल्हापूर जवळच्या एका गावात वसंत नावाचा शेतकरी राहत होता. त्याचं घर साधं, कपडे साधे आणि त्याच्या चेहऱ्यावर नेहमी हसू. लोकांना वाटायचं, हा साधाच माणूस, याच्याकडे विशेष काही नाही, कारण रोज शेतात जायचं, काम करायचं आणि घरी यायचं अशीच त्याची दिनचर्या होती. त्यामुळे लोकांना तो खूप साधा आणि गरीब वाटायचा. एकदा गावात मोठा मेळावा लागला. गावक्यांनी ठरवलं, प्रत्येकाने आपल्या शेतातून काहीतरी खास वस्तू आणायची, जी सगळ्यांसमोर मांडायची. कुणी सोन्याची नाणी आणली, कुणी रेशीम कपडे, कुणी दुर्मिळ दगड. वसंतने मात्र फक्त एक मातीने भरलेली छोटी कुंडी आणली. लोक हसू लागले.
अरे, ही काय खास वस्तू?
वसंत हसून म्हणाला.
थोडा वेळ द्या, ही मातीच तुम्हाला जीवन देईल. ही माती आहे, पण हिच्याशिवाय ना तुमचं सोनं पिकतं, ना अन्न उगवतं, ना जीवन टिकतं.
काही दिवसांनी त्या कुंडीत हिरवीच रोपं उगवली. गावक्यांना समजलं, खरी किंमत बाहेरच्या चकचकीत वस्तूंमध्ये नाही, तर त्या साध्या गोष्टींत असते ज्या आपलं जीवन घडवतात. शिकवण: जगातल्या सगळ्यात मोठ्या गोष्टी बहुतेक वेळा साध्याच दिसतात.